नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी खूप प्रयत्न करत असते. इकडे मात्र आता ते कसं करायचं या विचारातच ती असते. दुसरीकडे मात्र आता अद्वैतही तिच्याशी नाराजच असतो जोपर्यंत ती सगळं काही सिद्ध करत नाही. इकडे मात्र आता तिला टेन्शन आलेलं असतं आणि ती त्याच गोष्टी आठवत असते आणि तेव्हामुळे तिला झोपच येत नाही. इकडे अद्वैत मात्र झोपी जातो, परंतु तिला त्याच त्याच गोष्टी आठवत असतात आणि तिला फार त्रास होत असतो. त्यानंतर मात्र त्याच विचारामध्ये ती असते की हे सगळं काय होऊन बसलं आहे, मला लवकरात लवकर स्वतःला सिद्ध करायला हवं, पण मी करू तरी काय करू असा विचार ती मनात घेते. इकडे मात्र ती खाली हॉलमध्ये उतरून येते तेव्हा मात्र निर्लज्ज नयना अगदी पाय पसरून छान सोफ्यावर बसलेली असते, झोपलेली असते. तेवढ्यात कला तिच्या जवळ जाते आणि तिला विचारते, ताई तू इथे काय करते आहे? तर नयना उलटच तिला म्हणते की तू इथे कशाला आली, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुला सांगितलं ना माझ्यापासून लांब राहायचं, तरीसुद्धा इथे काय करते आहे? तर कला म्हणते मी इथे तू बसली आहे म्हणून आलेली नाही. तर तेव्हा नयना तिचं काही ऐकून घेत नाही. कशाला एवढी नाटकं करते आहे, तू या घरामध्ये नाईलाजाने आली आहे, तुझं हे घर नाहीच आहे, तू या घरामध्ये उपरी आहे. मी या घरात येणार होते अद्वैतची बायको म्हणून, या घरची मोठी सून म्हणून, पण तू आली आहे आणि हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. तेव्हा कला म्हणते खरंच माझ्यामुळं झालं आहे का, नीट आठव. आणि असं म्हणून आता ती कलाला शांत बसवते. परंतु इकडे नयनाचा आवाज चढतच जातो आणि ती म्हणते तू मला शहाणपणा शिकवू नको, मी बोलते ना अजून. तेव्हा मात्र आता कला म्हणते खरंच तू कशी आहे ना तेच कळत नाही मला, तुला काय बोलायचं आणि किती बोलायचं ह्याचं लिमिटच नाही आहे आणि काहीच तुला कोणाची पडलेलीच नाही आहे असं आता कला मात्र तिला सांगते. तेव्हा नयना म्हणते तू कसं सिद्ध करणार आहे स्वतःला? तेव्हा कला म्हणते ते माझं मी बघून घेईन आणि असं म्हणून तिथूनच रागामध्ये निघून जाते. इकडे आता सौरभ नयनाला फोन करतो तेव्हा ती म्हणते हा कशाला फोन करतोय, आता काय फायदा फोन करून. आणि तेव्हा मात्र हे कला ऐकते आणि तिच्या डोक्यामध्ये लक्षात येतं की डॉक्टर सौरभपर्यंत पोहोचायला हवं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र अद्वैत झोपलेला असतो आणि खूप सकाळीच कला तयार होते. त्यामुळे अद्वैत झोपेतनं उठल्यावर आता कला त्याला पाणी देते आणि विचारू लागतो की काय गं एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालली आहे? तेव्हा ती म्हणते तू खरे हे आवाज मला अगदी हक्काने या घरामध्ये द्यावं ना म्हणून चालले आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो म्हणजे? तर मग त्याच्या लक्षात येतं. त्यानंतर ती म्हणते आलेच जाऊन. इकडे ती रजनीला पण सांगते की रजनी मॅडम मी जाऊन येते. दुसरीकडे अद्वैत म्हणतो चांगला आहे ही प्रयत्न करते आहे. तर इकडे नयना मात्र मस्तपैकी नाश्ता करत असते. हे बघून कला म्हणते काल एवढं झालं तरी तू इथे निर्लज्जसारखी काय खात बसली आहे? तेव्हा ती म्हणते मग मी काय करायला हवं?
तू तर करतेच आहे ना सगळं, मग कर. आणि लगेचच आता नयना सरोजला बघते, पुढे म्हणते आणि या गोष्टीचं तर सगळं तूच ठरवलं आहे ना, मग तुझं तू बघ, आता मला कशाला सांगते. तर इकडे आता सरोजला त्या दोघींचं बोलणं बघून रागच येत असतो. दुसरीकडे कलाचंही लक्ष जातं की आता सरोज आलेली आहे, त्यामुळे ती तिच्याशी जास्त वाद न घालता तिथून निघून जाते. इकडे सरोज मात्र तिला थांबवते आणि सांगू लागते की ही सगळी जी नाटकं आहे ना ती बंद करा, काही फायदा होणार नाहीये, कसले पुरावे वगैरे मिळणार नाही. दुसरीकडे आता नयनाला अंदाज येतो की बाहेर पडते आहे म्हणजे नक्कीच काहीतरी पुरावा जमा करणार. इकडे आता रजनी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सरोज काही कोणाचं ऐकणार नसते. दुसरीकडे आता संगीता आणि दिनकर फार टेन्शनमध्ये असतात. इतक्यात काजल तिला पाणी आणून देते. त्यानंतर मात्र कसं होणार आहे खरंच ह्या पोरीचं, हिने फार आपली लाज काढली असं बोलत असतात. खरंच हिने कसं काय एवढं केलं? तेव्हा दिनकर म्हणतात तू तिच्या वागण्याचा स्वतःला का दोष देते आहे? तिने तिच्या बुद्धीने तशी वागली आहे, तू कशाला स्वतःला दोष देते? इतक्यात संगीता मात्र आता काजलला सुद्धा बोलू लागते, सोहमरावांचा विचार सोडून दे डोक्यातनं, बघितलं ना ती लोकं आपल्याला काय किंमत देता म्हणून. तेव्हा पुन्हा काजल म्हणते मी कितींदा सांगितलं आहे मला लग्नच करायचं नाहीये. तर लगेचच संगीता म्हणते हो, एकीकडे म्हणते लग्न करायचं नाही आणि दुसरीकडे हे असं, मला अजून तमाशे नको आहे, मी पहिलंच सांगते. त्यानंतर आता दिनकर म्हणतो आपली कला हे सगळं कसं सिद्ध करणार आहे? तेव्हा संगीताला अजून रडू येतं आणि ती म्हणते देवी आई माझ्या कलाला मदत कर, तिचं रक्षण कर, तिच्या पाठीशी उभी राहा. दुसरीकडे आता सकाळी सकाळी नयना सौरभला फोन करते आणि सौरभ चिडतो, काय आहे कधी पण काय गं फोन करते. त्यानंतर मात्र आता लगेचच ती सांगू लागते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तो म्हणतो पैसे देण्यासाठी तर तू स्वतःहून फोन नसेल केला, त्या व्यतिरिक्त मला तुझ्याशी बोलण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. परंतु आता नयना घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की माझ्या घरामध्ये सगळ्यांना कळलं आहे आणि हे ऐकून आता सौरभला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे रिसेप्शनिस्ट आतमध्ये येते, परंतु तो 5 मिनिटात येतो असं सांगून तिला जायला लावतो. त्यानंतर मात्र तो बाहेर जातो, परंतु फोन चालूच असतो. नयना सांगू लागते की मी हे सगळं कलावर ढकलून दिलेलं आहे आणि आता तिने स्वतःला सिद्ध करण्यासाठी 2 दिवस घेतलेले आहे आणि मला खात्री आहे ती नक्की तुझ्यापर्यंत पोहोचेल. ती फार डेंजर आहे बरं का, ती तुझे लायसन पण रद्द करू शकते. तेव्हा मात्र आता तो म्हणतो पण माझा काय संबंध, मी थोडी तुला काही मदत केली आहे किंवा माझं काय ह्याच्यामध्ये. इतक्यात कला तिथे पोचते आणि हे मात्र सौरभ बघतो आणि तो रिसेप्शनिस्टला सांगतो. त्यानुसारच आता रिसेप्शनिस्ट बोलते. इकडे मात्र कला डायरेक्ट कॅबिनमध्ये जाते आणि कॅबिनमध्ये गेल्यावर आता तिला सौरभ न दिसल्यामुळे ती काउंटरवर येते आणि सौरभची चौकशी करू लागते. त्यानंतर मात्र लगेचच आता रिसेप्शनिस्ट सांगते ते अजून आलेले नाही. तर कला म्हणते की तुम्ही त्यांचा पत्ता द्या, मला महत्त्वाचं काम आहे. पण ती म्हणते असा आम्ही पत्ता देऊ शकत नाही, ते आमच्या नियमात बसत नाही.
तर तेव्हा मात्र कला ठीक आहे म्हणते. इकडे सौरभला टेन्शन येतं की खूपच काहीतरी जास्त झालेलं दिसतंय आहे, आता हे माझ्या गळ्याशी यायला नको, मी कशाला या प्रकारात पडलो काय माहिती. त्यानंतर मात्र आजोबा सगळ्यांसोबत येऊन बसतात. तेव्हा आजोबा सांगतात, रजनी थांब तू पण, मला बोलायचं आहे. आता काल जे झालं ते झालं, पण या गोष्टीचा आपल्या कामावर काही परिणाम होऊ द्यायचा नाही. तेव्हा सरोज म्हणते की आबा तुम्ही काळजी करू नका, त्या दोघी एवढ्याही महत्त्वाच्या नाही आहे की त्यांच्यामुळं आपल्या कामामध्ये काही परिणाम होईल, आपण डिस्टर्ब होईल आणि असं काही होणार नाही. या गोष्टीमध्ये मी पर्सनली लक्ष घालेल. तेव्हा आबा ठीक आहे असं म्हणतात. दुसरीकडे मात्र आता अद्वैत सरोजशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण सरोज तिथून उठून जाते. तेव्हा तो पुन्हा तिच्या मागे येतो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती म्हणते, तुला दिसत नाहीये का, कळत नाहीये मला तुझ्याशी बोलायचं नाहीये म्हणून. इकडे अद्वैत मात्र त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु सरोज नेहमीप्रमाणे तू त्याच मुलीच्या बाजूने बोलतो हे मला दिसतं आहे. इकडे मात्र आबा तिला सांगू लागतात की मी आत्ताच म्हटलं ना की हा विषय वाढवायला नको. तेव्हा ती म्हणते, आबा तुम्ही हा विषय वाढवू शकत नाही, तुम्ही विसरू शकता, परंतु मी आई आहे ना, माझा मुलगा चुकतो आहे म्हटल्यावर मला पदर खोचावंच लागेल आणि हे याला दिसतच नाही, त्यामुळे मला हा विषय सोडताच येणार नाही असं म्हणून ती आता अद्वैतवर फारच चिडू लागते. इकडे मात्र आता आबांचाही नाईलाज होतो, कारण सरोज काही कोणाचं ऐकायला तयार नसते. दुसरीकडे मात्र आता अद्वैतचं सरोज काही न ऐकता तिथून निघून जाते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र सौरभपर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु सौरभ तिच्यापासून पळत असतो. म्हणून ती आता रात्री काही जणांना फोन लावते. इकडे अद्वैत झोपलेला असतो. फोनवर मात्र तुमच्या कॉलेजमध्ये सौरभ नावाचा मुलगा होता, त्याचा पत्ता पाहिजे असं म्हणून ती गोड बोलून आता सौरभचा पत्ता घेते. त्यानंतर मात्र सकाळी सकाळी ती सौरभला घराजवळच गाठते, परंतु सौरभ बॅगा वगैरे घेऊन पळ काढत असतो आणि हे ती बघते. त्याच्या मागे आता ती पळू लागते आणि त्याला पकडणारच असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.